नमस्कार <clears throat> विद्यार्थी मित्रांनो, मागच्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये नुकत्याच कारागृह विभागाच्या भरत्या झालेल्या आहे आणि या भरत्या अवघ्या महाराष्ट्रामध्ये चार डिव्हिजनमध्ये झालेल्या आहे. काही डिव्हिजनच्या भरत्या चालू आहे, काही डिव्हिजनच्या झालेल्या आहे. तर त्यामध्ये नागपूर कारागृह विभाग या विभागाची भरती हे नुकतीच पार पडली आणि तिथले जे नवनियुक्त कारागृह पोलीस आहे यांना नियुक्त्या पण मिळालेल्या आहे आणि त्याच नियुक्त्यांमधील एक नवनियुक्त कारागृह पोलीस यांची आज आपण प्रत्यक्ष मुलाखत घेत आहोत की नेमकं त्यांना नियुक्त होताना कोणकोणत्या अडचणी आल्या, कोणकोणत्या अडचणींना ते सामोरे गेले आणि कारागृह विभागाबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करू. सर्वात अगोदर आपण जे नवनियुक्त कारागृह पोलीस आहेत त्यांचा थोडक्यात परिचय करून घेणार आहोत. सर, मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही थोडक्यात तुमचा सर्व परिचय करून द्या.
नमस्कार, माझं नाव अनिल शिंदे आणि मी मुक्ताईनगर तालुका जिल्हा जळगाव येथील रहिवासी आहे. माझं शिक्षण एम ए झालेलं आहे उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव येथून मी शिक्षण कंप्लीट केलं आणि दोन हजार सोळाला पोलीस भरतीची सुरुवात केली आणि दोन हजार चोवीसमध्ये मला माझं नागपूर कारागृह पोलीस दलात निवड झालेली आहे.
सर, तुम्ही म्हणजे तुमच्या प्राथमिक अवस्थेपासून तुम्ही नियुक्त कारागृह पोलीस नियुक्त होईपर्यंत नेमकं कशा कशा प्रकारे तुम्ही स्ट्रगल केला?
आधी माझी दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र होमगार्ड दलामध्ये निवड झाली आणि नंतर एकोणीसमध्ये कोरोना लागल्यामुळे थोडं भरतीकडे दुर्लक्ष झालं. नंतर दोन तीन वर्ष कोरोनामध्येच गेले. नंतर माझं दोन हजार तेवीसला बुलढाणा पोलीसमध्ये एक मार्काने आणि नवी मुंबई पोलीस दलामध्ये एक मार्काने, दोघं ठिकाणी पण एक एक मार्काने मी वेटिंगवर राहिलो. वेटिंगवर राहिल्यामुळे मला महाराष्ट्र सुरक्षा बलमध्ये तिथं संधी मिळाली. तिथं मी ट्रेनिंग कंप्लीट करून सहा महिने मुंबईला ड्युटी केली आणि ड्युटी करत असतानाच मी अभ्यास आणि ग्राउंड सातत्याने करत होतो. त्यामुळे दोन हजार चोवीसला मला महाराष्ट्र पोलीस दलामध्ये यश मिळालं. आणि हा काळ खूप संघर्षाचा होता, कारण आठ तास ड्युटी करून अभ्यास आणि प्रॅक्टिस करणं खूप अवघड गेलं. पण रात्री पाच पाच सहा सहा तास झोप घेऊन सर मी माझं जे धैर्य होतं ते पूर्ण केलं आणि आज जे मला साध्य करायचं होतं ते मी माझ्या जीवनामध्ये साध्य केलं.
सर, पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे की <clears throat> तुम्ही आता कारागृह पोलीस म्हणून नियुक्त झाले, तर नेमकी तुमची फिजिकल जे एक्झाम आहे ते कशी झाली आणि रिटर्न जे एक्झाम आहे ते कशी झाली आणि तिच्यामध्ये किती मार्क मिळाले आणि ह्या दोन्ही एक्झामची जे टोटल आहे ते टोटल तुमची किती आली आणि तुम्ही किती मार्कांवर सिलेक्ट झाले, याबद्दल थोडक्यात सांगा.
फिजिकल म्हटलं तर महाराष्ट्र पोलीस दलामध्ये जे फिजिकल होतं तेच आपलं जेल पोलीसचं पण फिजिकल सेम असतं, काही फरक नसतो. पन्नास मार्कांचं फिजिकल असतं, त्यामध्ये सोळाशे मीटर असतं तुम्हाला वीस मार्कांना आणि गोडा असतो पंधरा मार्काला आणि शंभर मीटर असते पंधरा मार्काला. असं टोटल पन्ना पन्नास मार्कांचं फिजिकल असते आणि शंभर मार्कांची रिटर्न असते. त्यापैकी पन्नासपैकी मला पंचेचाळीस गुण फिजिकलमध्ये मिळाले आणि रिटर्नमध्ये ऐंशी गुण मिळाले. असे टोटल एकशे पंचवीस गुण घेऊन सर मी नागपूर का कारागृह पोलीस दलात माझी निवड झाली.
तुम्ही प्रत्यक्ष ज्यावेळेस नियुक्त झाले त्यावेळेस तुम्हाला कसं वाटलं?
महाराष्ट्र पोलीस कारागृह दलात निवड झाल्याबद्दल खूप भारी वाटलं आणि खूप छान वाटलं आपल्या डिपार्टमेंटमध्ये येऊन सर.
सर, तुम्हाला पुढचा प्रश्न विचारू इच्छितो तो म्हटलं म्हणजे तुम्ही आता नागपूर या विभागातून कारागृह पोलीस शिपाई नियुक्त झाले, तर तुम्हाला सध्या कोणत्या कारागृहामध्ये नियुक्ती मिळाली?
मला सध्या नागपूर सेंट्रल जेल येथेच कारागृहामध्ये नियुक्ती मिळालेली आहे.
सर, तुम्ही वयाच्या कितव्या वर्षी जॉईन झाले?
मी वयाच्या अठ्ठावीसव्या वर्षी महाराष्ट्र कारागृह पोलीस दलात माझी निवड झालेली आहे.
सर, तुमचं जे मेडिकल झालं ते नेमकं कशा प्रकारे झालं हे थोडक्यात थोडक्यात सांगा, जास्त नाही, थोडक्यात, सविस्तर सविस्तर नको सांगा, थोडक्यामध्ये.
ओके. मा आमचं मेडिकल इंदिरा गांधी कॉलेज नागपूर येथे झालं आणि मेडिकल एकदम नॉर्मल झालं. तीन दिवसात आमचं मेडिकल चाललं आणि नॉर्मल पद्धतीने मेडिकल झालं. सर्वांचं मेडिकल, सर्व मुलं मेडिकलमध्ये फिट झाले, कोणीही तिथे अनफिट झालेलं नाही आहे. आणि ज्यां जे अनफिट झाले होते त्यांना फिट होण्यासाठी एक महिन्याची संधी दिली होती आणि परत त्यांचं त्यांना फिट करून घेण्यात आलं आहे. त्यामुळे मेडिकलचं कोणालाही प्रॉब्लेम येत नाही, सर्वांना एकदम योग्यरित्या फिट करून घेतलं जातं.
अ, सर, जे चारित्र्य पडताळणी केली जाते अ, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
आमची आमचं मेडिकल झाल्यानंतर चारित्र्य पडताळणी आमची नागपूर कारागृह पोलीसमार्फतच आमच्या जिल्ह्याला आली आणि तिथून पोलीस स्टेशन आमच्या पोलीस स्टेशनला येऊन सन परत एस पी ऑफिसला गेली जिल्ह्यावरती आणि तिथून झाल्यानंतर ती परस्पर आमच्या कारागृह नागपूरला झाली. म्हणजे आम्हाला त्यामध्ये कोणताही त्रास झालेला नाही, कोणताही परिश्रम घ्यावा लागला नाही. पोलीस डिपार्टमेंटमार्फतच आमची चरित्र पडताळणी एकदम योग्यरित्या पार पडलेली आहे.
अ, सर, पुढचा प्रश्न असा आहे की अ, सध्या ड्युटीवर रुजू होऊन तुम्हाला किती दिवस झाले?
आमची एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नागपूर कारागृह येथे नियुक्ती झाली आणि त्या दिवशी आमच्यापासून आम्ही त्या दिवसापासून नोकरीवरती रुजू झाले. म्हणजे आम्हाला आज जवळपास सतरा दिवस झालेले आहेत.
अ, सर, अ, कारागृह पोलीस अ, यांची जी ड्युटी आहे, म्हणजे याच्यामध्ये जेंट्स पण आले आणि लेडीज पण आले, तर यांची जे ड्युटी आहे हे किती तास पडते?
आमची ड्युटी आम्हाला आठ तास ड्युटी असते. त्यामध्ये स सध्या आमची ड्युटी सकाळी आठ ते बारापर्यंत असते, म्हणजे चार तास, आणि नंतर बारा ते तीन आम्हाला ब्रेक असतो, तीन तासमध्ये ब्रेक, आणि नंतर तीन ते सातपर्यंत आमची ड्युटी असते. म्हणजे अशी टोटल आठ तास आमची ड्युटी असते. ती पण दोन टप्प्यांमध्ये असते. त्यामुळे ड्युटी करायला जास्त त्रास होत नाही, कारण कंटिन्यू आठ तास आपल्याला ड्युटी करावी लागत नाही. चार चार तास ड्युटी असते आणि मध्ये तीन तासाचा गॅप असतो. त्या तीन तासामध्ये आपण आपलं जेवण खावण सर्व योग्यरित्या करू शकतो. त्यामुळे ड्युटी करायला काही त्रास होत नाही.
अ, सर, पुढचा प्रश्न असा आहे की आता तुम्ही सांगितलं की ड्युटीवर रुजू होऊन सोळा सतरा दिवस झाले, मग आता पुढची जे स्टेप आहे म्हटलं म्हणजे ते म्हटलं म्हणजे ट्रेनिंगची, तर ट्रेनिंगचं म्हणजे काय ठरलं तुमचं, कधी जाणार आहे, काय कसं?
सतरा दिवस झाले. आमची आम्हाला आता वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आमची ट्रेनिंग सुरू होणार आहे आणि ती पुणे येथे दौलतराव जाधव तुरुंग प्रशिक्षण केंद्र येथे आमची सात महिने ट्रेनिंग चालणार आहे, सात किंवा आठ महिने, आणि तिथं आमची ट्रेनिंग कंप्लीट होईल. त्यानंतर परत आम्ही नागपूर येथे रुजू होऊ.